ठेवत होते, त्याला आमचा विरोध होता. 65 वर्षात कधी महानगरपालिकेचे बॉन्ड काढून करायचं नाही, त्याला आमचा विरोध आहे. 24/7 आम्ही पाणी देणार आहे, पण ती जी योजना 500 कोटीत होती ती कोणाच्या हट्टासाठी, केंद्र सरकारच्या हट्टासाठी 3000 कोटी रुपये घालवण्याची गरज नाही, ही काँग्रेसने भूमिका मांडली. आम्ही ऑनलाईन वॉटर सिस्टीम करून
झोपडपट्टीमधले कुटुंब पण मोठं झाले. त्या
त्यांच्या विचारांवरच काँग्रेस नाही मुख्य रस्त्यांवर आहे अजून.
congress पक्षाच्या वतीने आज आम्ही pune महानगरपालिकेचा वचननामा आम्ही प्रकाशित केलेला आहे आणि ह्या वचननाम्यामध्ये 21 कलमी कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये पुणेकरांनी आम्हाला सत्ता दिल्यानंतर येत्या 5 वर्षामध्ये ह्या 21 कलमी कार्यक्रम यशस्वी करू अशा प्रकारचा स्पष्ट आश्वासन या वचननाम्याच्या माध्यमातून दिलेलं आहे. congress पक्ष हा नेहमीच शहराच्या विकासाकरता कटिबद्ध आहे आणि आज pune शहराच्या सर्वांगीण विकास करणं हाच आमचा ध्येय आहे आणि या शहरामध्ये एक उत्तम प्रकारच्या सर्व नागरी सुविधा देण्यावर आमचा पक्षाचा भर राहणार आहे आणि या वचननाम्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी आम्ही अंतर्भूत केलेल्या आहेत त्या सर्व 21 कलमी कार्यक्रम आम्ही पूर्ण करणार आहोत.
काय सांगाल, नेमकी आता प्रचार सभांचं आपण पाहिलं तर congress आणि राष्ट्रवादी एकत्रित प्रचार दिसणार आहे का? आणि तुम्ही सभांबद्दलही बोलाल, त्याच्या अनुषंगाने काही सांगाल?
pune शहरामध्ये धर्मनिरपेक्षाच्या संदर्भात समविचारी पक्षाला एकत्र आणण्याकरता म्हणून congress आणि राष्ट्रवादीची अशी आघाडी pune शहरामध्ये झालेली आहे. दोन्ही पक्षाचे शहराचे अध्यक्ष या पुढच्या कालखंडामध्ये प्रचाराची आखणी करतील आणि ती आखणी केल्यानंतर congress आणि राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं प्रचाराच्या संदर्भातलं धोरण आखलं जाईल.